नमस्कार. नायलॉन मांजावर बंदी असताना देखील आपल्याला ठिकठिकाणी त्याचा वापर होताना दिसतो आणि या नायलॉन मांजामुळे अनेक पक्षी जखमी होतात, तसेच अनेक दुचाकीस्वार देखील जखमी झालेले आहेत. तळजाई टेकडीवर सहज फिरायला गेल्यानंतर त्या ठिकाणी लोकेश बापट यांना प्रचंड प्रमाणात नायलॉन मांजे दिसले आणि त्यांनी ते काढण्याची मोहीम हाती घेतली. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी जान्हवी बापट आणि इतर अनेक सहकारी सोबतीला आले. तर त्यांचे हे काम पाहण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी मी देखील एक दोन दिवस तळजाई टेकडीवर गेलो आणि त्यांनी काम कसं करतात ते पाहिले. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
येतय का? आला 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 का हो?
बघा
असं
किती
बापरे,
वाटतंय मला.
दोन पोती झाली.
आजचे काय?
ते काय
हे नाही,
बापरे,
तर नाही.
आधीपासून
कालचं झाड कुठे घेते ते खाली आहे.
ते तिकडे जाऊयात ना आपण. ते झालं की मग जाऊ. तिथे तो खूप मोठा आहे मांजर.
यांना आता अजगर दिसलं.
कुठं
तिथं फोटो काढलेत की यांनी, त्या लोकांनी इकडं पुढे
अजगर? अरे बाप, बसला होता का गेला?
गेलं गेलं.
इकडे तरी थांबा, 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 थांबा. इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.
हा म्हणजे हे बघा, हे बघा आहे, मला दिसलं. हा बघा तिकडं तिकडं त्या
हा उडत येते.
बापरे,
बाजूला.
हा अडकतो का?
हा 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 नाही, हा आहे येतोय तो, तिकडून ओढायला पाहिजे.
थांबा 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 थांबा. हा खाली घे फक्त. हा थांबा थांबा.
तो बघा तिथे समोर, समोर आहे बघा
तो अजून अर्धा कुठं आहे का?
तो. काय समोर तो बघा, हल्ला बघा, हा बघा येतोय येतोय, हा येतोय येतोय, हो तोच येतोय येतोय.
हा तोच आहे. तुम्ही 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 ओढताय तोच आहे. काढ काढ बॅग बघा.
झालं.
हे का या लेवलला फिरतात ते खाली येत आहे इकडे इकडे स्विफ्ट.
झालं का?
आलो
हो,
हो आलो आलो.
आलो दोन मिनिट.
हे घे बॅग घे. इकडे पुढे बघा पतंग दिसतायत का
असं धरते का मी इकडनं कापतो का?
जा इकडे
पडलेले.
हा टाक फक्त बॅगेत.
जा,
हा
एका मांजा इकडे नदी कापतो मला गोंधळ टाईम.
कापा.
हा
हा
पुढे पण आहेत बघा, खूप आहेत, खूप पडले ते.
चला पुढे जाऊ तिकडे मस्त
यावर्षी जरा जास्तच असतात.
या साईडला खूप आहे. यावेळी उल उलटं झाले, खाली खूप कमी आहेत
नाही, आम्ही ना गेल्या वेळेस आहे ना तळजाई समोरचा भाग आहे ना, तिथे खूप मिळाले होते पतंग.
हळू. हा,
हो यावर्षी कुठे नाही आहे, तिथे जास्त आहे. मला तर गमतच वाटते खरं म्हणजे इथे जंगलात कशी येतात एवढी.
वरतून उडून येत असणार ना?
आणि मागे तिकडे वस्ती नाही.
हा
हो,
तेवढं तरी जंगल आहे.
आहे का त्याला?
हे काय सगळीकडे अडकले असतात.
अरे बाप, तुम्हाला कुठं लागलं होतं काढताना?
हाताला लागलं. केवढा आहे हा?
हो.
तोडू नका, तोडू नका, आपण काढू.
सावकाश सावकाश. खाली काटेचं वगैरे बघा, ते आता टोक नाही सापडायचं.
हम्म.
हो, असंच.